महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं विविध मागण्यांसाठी कामगार उपायुक्त यांच्या कार्यालयासमोर शुक्रवारी आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार युनियनच्या वतीने विविध मागण्यांसाठी कामगार उपायुक्त यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी सुरक्षा रक्षकांची नवीन वाढीव वेतन त्वरित लागू करावी, त्याचबरोबर सुरक्षा रक्षकांचा कपात होणारा TDS हा महिन्याभरात सुरक्षा रक्षकांना परत करावा, यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले.
आम्ही अशी मागणी करत आहोत की मंडळामध्ये सुरक्षक मंडळ हे वेगळं स्थापन करावं, त्यांना वेगळा स्टॉप द्यावा, म्हणजे सुरक्षकांच्या मागण्याकडे व्यवस्थित लक्ष देता येईल. ही एक प्रमुखाची मागणी आहे. त्यानंतर शासनाचे आदेश असताना सुद्धा प्रत्येक आस्थापन हा TDS कपात करत आहे. तो कपात केलेला TDS त्या त्या सुरक्षारक्षकांना परत देण्यात यावा. दुसरा, PFमध्ये जमा झालेली रक्कम जी आहे त्याच्यावर किती व्याज मिळतं हे अजून आत्तापर्यंत आज 15-15 वर्ष झाले सांगितलेलं नाही आहे. तर आमची मुद्दल किती जमा आहे, व्याज किती जमा आहे याची माहिती आम्हाला देण्यात यावी. आज 15-16 वर्ष झालेले आहेत, सेवा सुविधा मिळत नाही, फक्त 2-3 वेळा गणवेश मिळालेले, ते पण निष्कृष्ट दर्जाचे, जेव्हा की आमचं लाखो रुपये लेवी आज मंडळाकडे जमा आहे. तर ह्या लेवीचा कोणत्या रूपात तुम्ही आम्हाला परत करणार आहे, ही एक आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आता इथून पुढे शासनाने आणि सुप्रीम कोर्टाने असे आदेश दिलेले आहेत की इथून पुढे प्रत्येक आस्थापनेमध्ये फक्त मंडळाचेच सुरक्षा रक्षक भरती करण्यात यावे, खाजगी सुरक्षा रक्षक भरती करण्यात येऊ नये. तर याच्यावरती मंडळाने त्वरित कारवाई करून जे सध्या परिणामी आणि वेटिंग लिस्टवरती आहेत अशा सुरक्षा रक्षकांना ताबडतोब त्यांना नोकरी देण्यात यावी आणि जे खाजगी सुरक्षा रक्षकांचा जो बाजार झालेला आहे त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत आणि त्यांना पायबंद करावे.
यावेळी जिल्हा सचिव सुधीर खैरे, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब डमाळे, जिल्हा सहसंघटक सुरेश साळवे, किशोर बनसोडे, सोपान इंगळे यासह अनेकांची उपस्थिती होती.